आता आपण एवढा गुरुजी किंवा बाबाजी बोलताय, तर आम्हाला ही उत्सुकता आहे की जनार्दन स्वामी नेमके कोण होते आणि त्यांचा सगळा तो कार्यकाल कसा होता? जर तुम्ही सांगितलं तर आवडेल आम्हालाही आणि आमच्या प्रेक्षकांनाही.
जसं आम्ही प्रथमतः उल्लेख केलेला आहे की जगद्गुरु जनार्दन स्वामी हे एक शिवयोगी संत होते. जगद्गुरु जनार्दन स्वामींनी 16 वर्ष कठोर भगवान महादेवाची साधना करून, खरं म्हणजे एक योगिक जीवन जगून, कारण योगिक जीवन याच्यासाठी म्हणतोय की जगद्गुरु बाबाजी एक वाटीभर दुधावरती आणि एक लवंग घेऊन 18 तास सिद्धासनामध्ये बसायचे.
ओके. ओके.
मनाची प्रचंड एकाग्रता त्यांनी त्या काळात साधली. या 16 वर्षामध्ये सर्व शास्त्र, वेद, उपनिषद यांचा अभ्यास गुरुजींनी केला आणि या सर्वांमधून समाजाच्या उद्धारासाठी 5 परंपरा या सुरू केल्या. त्यात सर्वप्रथम परंपरा ही श्रमदान आहे, त्यानंतर अनुष्ठान सुरू झालं, गुरुकुल सुरू झालं, गोसेवा सुरू झाली आणि कृषी आणि ऋषी सेवा सुरू झाली. शेतीवर जगद्गुरु जनार्दन स्वामींचं विशेष प्रेम असायचं आणि ह्या सर्व परंपरा जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या जशा आहेत तशा समर्थपणे जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या नंतर या 36 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वर्धित करण्याचं काम ज्यांनी केलं असेल ते या गादीचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही या परंपरा, अनुष्ठान असेल, यज्ञ असेल, हे सगळं याचा प्रचार प्रसार आजही समाजात आम्ही करत आहोत. जगद्गुरु जनार्दन स्वामींची तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर जगद्गुरु जनार्दन स्वामी श्री क्षेत्र जातेगाव या ठिकाणी गेले. जातेगाव इथे गेल्यानंतर बाबाजींना भगवान महादेवाचा तर आदेशच होता की जा आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार कर.
ओके.
आणि म्हणून ते अतिशय भयंकर ठिकाण होतं की ज्या ठिकाणी दिवसाही कोणी थांबू शकत नव्हतं, हिंसर प्राणी त्या ठिकाणी असायचे आणि अशा ठिकाणी जाण्याची कल्पना तिथं करणं म्हणजे एक कठीण गोष्ट होती.
हां.
त्या गावकऱ्यांना तर हसू आलं की बाबा हा कसे जाणार तिथे. तिथं गेल्यानंतर बाबाजींनी तर अनेक लीला दाखवल्या, पण त्यापैकी एक लीला अशी की बाबाजींनी बोलता बोलता म्हटलं की अरे पहिल्या जन्मात हे मंदिर बाबांनी बांधलेलं आहे, या मंदिराचाच जीर्णोद्धार आपल्याला करायचा आहे.
ओके.
असं म्हटल्यानंतर ते फक्त हसायला आले, बाबा तुम्ही कशावरून आम्ही समजायचं की हे मंदिर मी पहिल्या जन्मामध्ये तुम्ही बांधलेलं आहे पहिल्या जन्मामध्ये. तेव्हा जनार्दन स्वामी म्हटले, अरे बाबांनो, पहिल्या जन्माचं माझं जे मंदिराचं काम करण्याचं जे साहित्य आहे ते याच ठिकाणी ठेवलं आहे, तुम्ही ते बघा. आणि मग बाबांनी सांगितलं की अशा अशा जागी खोदा. खोदल्यानंतर बघा 4 फूट खोदलं काही सापडलं नाही, 5 फूट खोदलं काही सापडेना. यांना असं वाटलं की नाही बाबा काहीतरी सांगताय. बाबांनी 6 फूट खोदलं तरी काही खाली सापडत नाही. तेव्हा बाबांनी सांगितलं की अजून थोडं खोदा. खोदल्यानंतर पहिल्या जन्मीचा जो करणी, हातोडा वगैरे जेवढं सगळं साहित्य होतं ते सगळं निघाल्यानंतर भक्तांना उत्साह आला की अरे बाबा जे सांगताय हे सत्य आहे ना, आपल्याला आता बाबांचा आदेश आपल्याला मान्य करून या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे.
ओके.
त्या काळात अनेक लीला जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या झाल्या. काहींचे गाय हरवायच्या, म्हशी हरवायच्या, तर बाबाजी त्या ठिकाणी बसल्या बसल्या सांगायचे, जा अशा अशा ठिकाणी तुमची गाय आहे ती घेऊन या. आणि हाही अनुभव आला.
ओके.
बाबाजींच्या नंतर सुद्धा सूक्ष्म रूपाने बाबाजींनी अनेकांना अनुभूत्या जगद्गुरु जनार्दन स्वामींनी दिल्या. श्री क्षेत्र विरुळ येथील घटना आहे. एक फॉरेनर व्यक्ती, 12वं ज्योतिर्लिंग तिथं असल्यामुळे फॉरेनर येत असतात आणि ते जनार्दन स्वामींच्या समाधीच्या दर्शनासाठी सुद्धा तिथं आले.
हं.
आल्यानंतर त्या व्यक्तीला दिसले की साक्षात जनार्दन स्वामी प्रगट झाले आणि ते त्यांना आशीर्वाद देत आहे.
बापरे!
आता त्या व्यक्तीला आपली भाषा जरी येत नव्हती, मात्र त्यांनी पुजारी आणि यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी गुरुजींना शोधलं. या गादीचे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराजांना शोधलं आणि आपली अनुभूती सांगितली आणि मला बाबाजींकडून अशी प्रेरणा मिळाली की तुम्ही साधना करा या ठिकाणी. तर बाबाजींनी सांगितलं श्री क्षेत्र पालखेड या ठिकाणी एक ज्योतिर्लिंग पारेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग बाबाजींनी स्थापित केलंय जनार्दन स्वामींनी.
हं.
तर त्या ठिकाणी साधनेसाठी, अनुष्ठानासाठी त्या फॉरेनर व्यक्तीला 7 दिवस पाठवलं आणि 7 दिवस सक्सेसफुली त्या व्यक्तीने ती साधना पूर्ण केली.
ओके.
असा जगद्गुरु जनार्दन स्वामींचे अनेक साधकांना अनुभूती आलेली आहे.
आता मला उत्सुक.